आज चिपळूणमध्ये भास्कर जाधवांची सभा झाली. मी काही बघितली नाही, पण माझ्या काही सहकाऱ्यांचा फोन आला होता, त्यांनी माहिती दिली. मला या गोष्टीचा आनंद आहे, समाधान आहे की भास्कर जाधव यांनी आजच्या सभेमध्ये शब्द जपून वापरले. मागच्या काही घटनांमुळे त्यांनी चांगलं काहीतरी त्याच्यातून ते शिकले, त्या गोष्टीचा आनंद आहे. आमची पण हीच अपेक्षा आहे की तुम्ही शब्द जपून वापरा. वाईट शब्द वापरायला आम्हालाही काय आवडत नाही, पण ठीक आहे, तरी तुम्ही टीका केली संस्कृती वगैरे. आता ज्याची ज्याची संस्कृती जशी तसं आम्ही समोरच्याला उत्तर देत असतो. तरी देखील तुम्ही आज लेवलमध्ये होतात, त्या गोष्टीचा खरोखरच समाधान आहे. मला ह्या निमित्ताने एवढंच सांगायचं होतं की उद्धव ठाकरे तुम्हाला वापरून घेणार, ते कसे आहेत हे तुम्हाला आता साधारण त्याची कल्पना आलीच असेल मागच्या घटनेमुळे. आणि तुम्ही ज्यांच्यासाठी हे सगळं करताय, तुम्हाला वाटतंय की तुम्हाला फार मोठं महाराष्ट्रामध्ये तुम्हाला लोकं हे करतील, डोक्यावर चढवतील, असं काही होणार नाही. असं झालं देखील नाही. तुम्ही तुमच्याच दुनियेत आहात, तुम्हाला तुमच्याच दुनियेमध्ये तुम्हाला असं वाटतं तुम्ही फार मोठे आहात, बाहेर कोण किंमत देत नाही. म्हणून उद्धव ठाकरे काय आहेत हे तुम्हाला मागच्या घटनेमध्ये तुम्हाला कळलंच असेल. आत्ता तरी तुमचे डोळे उघडतील अशी माझी अपेक्षा आहे. आता हे सगळं रडगाण्याचा कार्यक्रम कायमचा बंद करून टाका. लोकं बघा स्वतःहून तुमच्याकडे येतील. मलाही तो काळ आठवतो जेव्हा मी तुमच्या पाया पडायचो, तुम्हाला काका म्हणायचो. मीही ते दिवस विसरलेलो नाही. अनेक आठवणी आहेत, ते आम्ही कधी विसरलो नाही. पण तुम्ही जर असेच वागत राहिलात तर आमच्यासारखी जी तुमच्याकडे एका आदराने बघत होते, आमचे कोणतरी काका लागतात, आमच्या कुटुंबातले कोणतरी लागतात असे जे समजत होते ना, तीच लोकं तुमच्यापासून लांब गेली. ही का गेली? सभा न घेता कुठेतरी डोंगरावर जाऊन बसा, तिथे काहीतरी बसून विचार करा एकटे, आणि मी कोणतरी आहे हे बाजूला ठेवा आणि मग विचार करा, बघा तुम्हाला नक्की उत्तर मिळेल. एवढंच सांगण्यासाठी आज मी आलो.